पैसे भरा, मी सांगतो.
हा.
पैसे भरा.
कोणी पाठवला नाही GR सांगा.
टोल भरा, मी सांगतो सगळं.
हा, तुमचं काय म्हणणं आहे? या गाडीला टोल घ्यायचा?
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर हा व्हिडिओ आहे राष्ट्रीय महामार्गावरचा, जिथे की एक EV गाडी, इलेक्ट्रॉनिक व्हेकल गाडी आहे. तर मंत्रालयातून असा एक GR निघालेला आहे की इलेक्ट्रॉनिक व्हेकल म्हणजे EV ला टोल टॅक्स कुठेही द्यायचा काम पडणार नाही. पण प्रत्येक ठिकाणी EV गाडीला हा टोल आत्ता पण आकारण्यात येत आहे. तर हे कुठपर्यंत योग्य आहे? GR निघाल्यानंतर सुद्धा हे असं घेण्याचं काय कारण आहे आणि हे योग्य आहे की अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ मंत्रालयापर्यंत पोहोचला पाहिजे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.
हा.
पैसे भरा.
कोणी पाठवला नाही GR सांगा.
टोल भरा, मी सांगतो सगळं.
हा, तुमचं काय म्हणणं आहे? या गाडीला टोल घ्यायचा? या गाडीला टोल घ्यायचा? इकडे या. EVला टोल घ्यायचा का? EVला टोल घ्यायचा? नाव काय तुमचं? ID दाखवा, ID दाखवा, ID. तुम्ही सुपरवायझर आहे का?
हा, हे तुम्हाला.
चालू करा, तुम्ही पण चालू करा, बिंदास चालू करा. ID दाखवा तुमचं, ID दाखवा. तुम्ही मला पैसे मागता ना EVला, ID दाखवा मला.
हा, ईव्हीचं
मी प्रॉपर, दादा, तुझं नाव आणि ID दाखव मला.
महाराष्ट्र शासनाने
हा, मी कुठे कंप्लेंट करायची करतो. 200-500 रुपयाचं हे नाही आहे.
फोटो नका काढू.
फोटो नाही, मला रेकॉर्ड. नाव सांगा.
लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या.
नाव सांग मला, वाचू तर दे.
बाबाराम सावंत.
हा.
बाबाराम सावंत.
त्याच्यावर बाबाराव लिहिलं नसेल तर?
हो, बाबाराम सावंत आहे.
मला वाचू दे.
तुम्ही त्याचा आयडीचा फोटो काढू नका.
बा, सुपरवायझर कोण आहे?
आयडीचा फोटो काढू नका. मी आहे, मी आहे,
सुपरवायझर कोण आहे? मग मला ते बघू दे.
सर, फोटो नका काढू तुम्ही.
अरे, घाबरता कशा? तुम्ही आहे ना इथले?
फोटो नका काढू, मी आहे ना.
खरं खरंच सुपरवायझर आहे ना?
हो, हा, मी मॅनेजर आहे इथला, डेप्युटी मॅनेजर आहे.
मग कशाला घाबरता? सिनियरला बोलवा. कोण आहे तुमचं?
मीच मॅनेजर आहे, मीच मॅनेजर.
मग तुम्ही कसं, किती गाड्यांचे पैसे घेतले आतापर्यंत EVचे?
किती गाड्या काय बोलू ना, MSRDC ने आपल्याला अजून इंटिमेशन दिली आहे.
GR आल्यापासनं. शनिवारी GR आला.
23 तारखेला GR आला, 23 तारखेला आला सर.
शनिवारी GR आला. हा, आजची तारीख किती आहे?
होय, पण ते MSRDC ने आपल्याला कम्युनिकेशन केलेलं नाही.
किती किती शेकडो गाड्यांचे तुम्ही पैसे घेतले?
नाही, कम्युनिकेशन केलेलं नाहीये सर.
हा. नाही, ते तुम्ही लोकांना सांगा.
कम्युनिकेशन, तुम्ही गाडीत बसा.
Can we go?
हा,
You can.
You can definitely go from other side, we will not move.
तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेशन करा.
अरे, गव्हर्नमेंटने 23 तारखेपर्यंत तुम्ही किती शेकडो सोडून द्या.
तुम्हाला मी सोडून पण दिले सर.
तुम्ही फोटो काढला ना, म्हणून मी फोटो काढला. फोटो कोणी काढला? तुम्ही काढला.
माझ्याकडे रेकॉर्ड काय पाहिजे का नको?
हो, मग हा मी माझा रेकॉर्ड घेतो आता.
तुम्हाला सोडून पण दिलंय मी.
मी उद्या मंत्रालयात सांगतो.
हा, ठीक आहे, सांगा ना, चांगली गोष्ट आहे.
ही फक्त राजकीय घोषणा आहे काय, मंत्रालयात मी उद्या सांगतो.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा,
तुम्ही बोलल्याबरोबर मी सोडून पण दिलंय. माझ्याकडे कधी रेकॉर्ड पाहिजे का नको?
तुम्ही फोटो काढला. अरे, CCTV record नाही तुमचा?
नाही, मग तेच आहे. पाहिजे का नको काय?
तुमच्याकडे तुम्ही आयडीचं नाव का लिहू देत नाही?
लिहून तुम्ही बघू ना, बघा ना, लिहून घ्या ना.
मग फोटो घेतल्याच्या
मी फोटो नाही काढू शकत. माझा आयडीचा दुरुपयोग होईल. नाही,
अरे, 23 तारखेपासून GR आला, EV free आहे.
सोडून दिलंय तुम्हाला.
सोडलं नाही. तुम्ही सांगितलं फोटो काढलाय.
अहो साहेब, तुमच्याशी किती वेळ
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
खरंच सुपरवायझर आहे ना?
हो, मग मी मॅनेजर आहे इथला, डेप्युटी मॅनेजर आहे मीच मॅनेजर.
मग कशाला घाबरता? सिनियरला बोलवा. कोण आहे तुमचं? मग तुम्ही कसं किती गाड्यांचे पैसे घेतले आतापर्यंत ईव्हीचे?
किती गाड्या काय मी बोलू ना, MSRDC ने आपल्याला अजून नोटिफिकेशन दिली नाही.
GR आल्यापासनं. शनिवारी GR आला, शनिवारी GR आला.
23 तारखेला GR आला, 23 तारखेला आला सर.
हा, आजची तारीख किती आहे?
होय, पण ते MSRDC ने आपल्याला कम्युनिकेशन केलेलं नाही.
किती किती शेकडो गाड्यांचे तुम्ही पैसे घेतले?
नाही, कम्युनिकेशन केलेलं नाहीये सर.
हा, नाही ते तुम्ही लोकांना सांगा.
कम्युनिकेशन तुम्ही गाडीत बसा.
You can definitely go from other side, we will not move.
तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेशन करा.
अरे गव्हर्नमेंटने 23 तारखेपर्यंत तुम्ही किती शेकडो सोडून दिले.
तुम्हाला मी सोडून पण दिलंय सर.
तुम्ही फोटो काढला ना म्हणून मी फोटो काढला. फोटो कोणी काढला? तुम्ही काढला.
माझ्या रेकॉर्ड काय पाहिजे का नको?
हो मग हा मी माझा रेकॉर्ड घेतो आता.
तुम्हाला सोडून पण दिलंय मी.
मी उद्या मंत्रालयात सांगतो.
हा ठीक आहे, सांगा ना, चांगली गोष्ट आहे.
ही फक्त राजकीय घोषणा आहे काय मंत्रालयात मी उद्या सांगतो.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा,
तुम्ही बोलल्याबरोबर मी सोडून पण दिलंय. माझ्याकडे काहीतरी रेकॉर्ड पाहिजे का नको?
तुम्ही फोटो काढला. अरे सीसीटीव्ही रेकॉर्ड नाही तुमचा?
नाही, मग तेच आहे, पाहिजे का नको काय?
तुमच्याकडे तुम्ही आयडीचं नाव का लिहू देत नाही?
लिहून तुम्ही बघू ना, बघा ना, लिहून घ्या ना.
मग फोटो घेतल्या.
तुम्ही फोटो नाही काढत सर. माझा आयडीचा दुरुपयोग होईल. नाही,
अरे 23 तारखेपासून GR आला, EV free आहे.
सोडून दिलंय तुम्हाला.
सोडलं नाही, तुम्ही सांगितलं फोटो काढलाय.
अहो साहेब, तुमच्याशी किती वेळ.